नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत हलवा फ्राय आगरी पद्धतीने. अगदी सोपी आणि साधी अशी पद्धत आहे. तर हलवा कोळणीकडून कापून आणलेला आहे आणि आता त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. पहिल्यांदा आपण हलव्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे अर्धा चमचा हळद घालत आहे, 1 चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट, 1 छोटा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा मीठ, 1 मोठा चमचा होईल इतकी आलं लसणाची पेस्ट. ह्या मच्छीला थोडंसं आलं लसूण जास्त लावावं, कारण याला एक उग्र असा वास असतो. तर इथे 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या ठेचून आपण या मच्छीमध्ये घातलेल्या आहेत. आता हे सर्व मसाले आपल्याला मच्छीला लावून घ्यायचे आहेत. आज आपण हा हलवा पूर्ण फ्राय करणार आहोत, म्हणजे डोकं सुद्धा त्याचं फ्रायच करून घेणार आहोत. हा मासा चवीला खूप छान असतो. मसाले लावल्यानंतर या तुकड्या आपण 10 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. मसाला लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. या तुकड्या 10 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया. गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये तेल घालून घेऊया. साधारणतः 1 चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, आता आपण त्यामध्ये मच्छी घालून घेऊया. तुकड्या तव्यात घालून झालेल्या आहेत, त्या आता आपण 5 मिनिटं मंद आचेवर फ्राय करून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत, तुकड्या आपण पलटून घेऊया. पलटताना सावकाश पलटायचे आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तुकड्या पलटून झाल्या की पुन्हा त्यांना आपण खालच्या बाजूने 5 मिनिटं मंद आचेवर फ्राय करून घेणार आहोत. तर आता 5 मिनिटं पुन्हा मंद आचेवर फ्राय करून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय तुकड्या खालच्या बाजूने देखील मस्त फ्राय झालेल्या आहेत. आपण त्या पलटून घेऊया किंवा उलटून घेऊया असं देखील म्हणतात. पुन्हा एकदा आपण पलटून त्यांना 2 मिनिटं फ्राय करून घेणार आहोत. या मधल्या तुकड्या जास्त फ्राय झाल्यात, त्यामुळे त्यांना मी आता कडेला घेत आहे, कारण मध्ये आग जास्त असते. तर त्यांना सरकवून अशा मी कडेला घेत आहे आणि कडेच्या तुकड्या मध्ये घातलेल्या आहेत.
मच्छी दोनदा उलटल्याने चांगली क्रिस्पी होते. आता तुम्ही बघू शकता ही खालची बाजू जास्त झालेली नाही आहे, तर तिला आपण मध्ये घेऊया. ह्या जरा कडेला ठेवते आणि ही जास्त फ्राय झालेली आहे ती कडेला घेऊया. पुन्हा आपण हलवा 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेऊया. अशाने तुकड्या चांगल्या क्रिस्पी होतील. तुम्हाला जर क्रिस्पी आवडत नसतील तर गॅस बंद केला तरीसुद्धा चालेल. तर आता तुकड्या पलटून झालेल्या आहेत. पुन्हा मी मंद गॅसवर 2 ते 3 मिनटं त्यांना फ्राय करायला ठेवत आहे. तर मंडळी 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. तर हलवा फ्राय झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल रेसिपीला लाईक करा. अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.